आपण जर बघितलं तर Dombivali मध्ये ज्या ठिकाणी म्हणजे पहलगाममध्ये हल्ला झाल्यानंतर आणि या हल्ल्यामध्ये Dombivali तील 3 नागरिकांचा जो आहे तो मृत्यू झालेला होता आणि याच ठिकाणी त्यांचं मृतदेह जे आहे ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं होतं. अगदी त्याच ठिकाणी सध्या आपण उपस्थित आहोत आणि या ठिकाणी राहणारे जे नागरिक आहेत ते आपल्या सोबत आहेत. आपण जर बघितलं तर या मैदानात अनेक डोंबिवलीकर हे जमलेले होते. संतप्त प्रतिक्रिया आपण तेव्हाही ऐकलेल्या होत्या आणि आता नक्की भारताने पाकिस्तानच्या 9 ठिकाणी हल्ला केल्यानंतर आता त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण डोंबिवलीकरांची जाणून घेणार आहोत. खरं तर ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं आहे या ऑपरेशनला आणि भारताने करारा जबाब जो आहे तो दिलेला आहे. तुम्ही हेमंत जोशी यांच्या बिल्डिंगमध्ये इमारतीमध्ये राहतात, तेव्हा नक्की काय प्रतिक्रिया होती आणि आता नक्की तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे पहिल्यांदा आम्ही हे इतक्या जवळून अनुभवलेलं आहे. आतापर्यंत आम्ही फक्त ऐकायचो की अमरनाथ यात्रेवर हल्ले झाले किंवा काश्मीरमध्ये काही आपले हिंदू काश्मीरी पंडित मारले गेले, पण त्यावेळी आम्हाला एवढं जाणवलं नाही जेवढं यावेळी आम्हाला जाणवलं. असं वाटलं की आपल्या खूप जवळ आता हे सगळे हल्ले आलेले आहेत. बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवर अत्याचार होत होते, हल्ले होत होते, तेव्हाही वाटत होतं की भारताने काहीतरी करावं, पण तरीही तो वेगळा देश आहे. आता आपल्या देशांमध्येच हिंदूंवर असे हल्ले व्हायला लागले तर मग हिंदूंनी जायचं कुठे? भारत हा एकच देश आहे जो हिंदूंसाठी आहे आणि त्याच्यावर जर भारताने काहीही स्ट्रॉंग रिॲक्शन घेतली नाही तर मग असं वाटेल की म्हणजे आपण आता काय करायचं. तर हेमंत जोशींच्या कुटुंबासोबत आम्ही होतो, त्यांच्या तेरवीला आम्ही होतो. त्यांचे वडील इतके इतके म्हातारे आहेत, त्यांची जी अवस्था आम्ही बघितली आणि तिथे तेरवीला ते पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद असे ते नारे स्वतःहून देत होते.
पण आता करारा जवाब आपण दिलेला आहे तर त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
दिलेला आहे. हां, तर ते अतिशय चांगलं आहे. म्हणजे भारताने अतिशय स्ट्रॉंग भूमिका घ्यायलाच हवी. देशात वेगवेगळ्या देशांकडून आपल्याला भारताला पाठिंबाही मिळत आहे, तर भारताने हे कंटिन्यू करावं आणि पाकिस्तानला अशी अशी भूमिका भारताने घ्यायला हवी आणि इतकी स्ट्रिक्ट ॲक्शन भारताने घ्यायला हवी की पाकिस्तानने पुन्हा काश्मीरमध्ये असं काही करायचा विचारही करायला नको.
तुमची काय प्रतिक्रिया आहे? operation sindoor हे राबवण्यात आलेलं आहे. आपण खरं तर जेव्हा भारतावरती हल्ला झालेला होता, पर्यटकांवरती हल्ला झालेला होता, तेव्हा संतापाची लाट उसळलेली होती. आज करारा जबाब देण्यात आलेला आहे.
द्यायला हवाच होता आणि मला वाटतं प्रत्येकानेच त्याच्यात भाग घेतला पाहिजे. नुसतं सरकारवर टाकून उपयोग पण नाही आहे, प्रत्येकानेच हे पाऊल उचललं पाहिजे. कारण म्हणजे बायकांना सोडलं म्हणजे सिंदूर जे ऑपरेशनला नाव दिलेलं आहे तर ते बायकांचं सौभाग्य गेलं म्हणूनच दिलेलं आहे. आणि खरंच आहे ते किती महत्त्व आहे त्याला हे आपल्या देशापेक्षा जास्त कोणीच जाणू शकत नाही तसं. पण जीव हा जीवच असतो शेवटी प्रत्येकाचा आणि उगाच निरपराधांचे जीव जाणार असतील तर प्रत्येक वेळेला हे असं पाऊल उचललं गेलंच पाहिजे आणि प्रत्येकाने त्याला साथ दिली पाहिजे.
नक्कीच सर, तुम्ही काय सांगाल? आपण हेमंत जोशी खरं तर
मी एका शब्दात सांगेन, पाकिस्तान या नकाशातनं नष्ट व्हायला पाहिजे. धर्मो रक्षती रक्षिता, हिंदू धर्माचं रक्षण करायला हिंदूंनीच पुढे येऊन त्यांना खलास केलं पाहिजे.
नक्कीच
बाकी आहे ते सगळं म्हणजे बोलण्याच्या पलीकडचं आहे.
हेमंत जोशी याच इमारतीमध्ये खरं तर राहत होते आणि त्याच ठिकाणी सध्या आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी त्यांचा मृतदेह ठेवण्यात आलेलं होतं आणि आज भारताने त्या ठिकाणी करारा जवाब दिलेला आहे. जी प्रत्येकाचीच भावना होती, जेव्हा हल्ला झालेला होता तेव्हा अशीच एक प्रतिक्रिया जी आहे ती भारत भरामधून येत होती. आज तो दिवस आलेला आहे. तुमची एक भारतीय नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया, काय सांगाल तुम्ही?
मराठी आम्हाला बोलले रे हिंदी.
मराठीमध्ये.
मला वाटतं झालं.
तर आपण बघितलं तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक जे आहेत ते जमलेले आहेत. एक वेगळीच प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी आपल्याला उमटताना पाहायला मिळत आहे. खरं तर काका, तुम्ही काय सांगाल, ज्या पद्धतीनं भारताने हल्ला केलेला आहे 9 ठिकाणी, ज्या ठिकाणी दहशतवादी हा हल्ला करण्यापूर्वी जो कट त्या ठिकाणी रचलेला होता त्याच ठिकाणी हे हल्ले झालेले आहेत, काय सांगाल?
नाही, भारत हे जे म्हणजे पहिल्यापासून ऑपरेशन ठरलेलंच होतं. मागे पण आपलं झालं हल्ले तेव्हा पण दहशतवादी तळावर हल्ले केले होते. आता तर असं वाटतं की पूर्ण पाकिस्तान नष्ट व्हायला पाहिजे हे बोलल्यासारखं, कारण जे मेन अड्डे आहेत ते पाकिस्तानामध्ये सगळे दहशतवादीचे, आणि भारताने कधी कुठल्याही नागरिकावर हल्ला केलेला नाही आहे. केवळ आणि केवळ फक्त दहशतवादीचे हल्ले नष्ट केलेत ना, ते सगळे दहशतवादी अड्डे होते.
नक्कीच काकी, तुम्ही काय सांगाल?
मी तर बोलीन की हे अतिशय भ्याड आहे, भ्याड. आज त्या महिलांवर हे आज दुःख आलं, उद्या आमच्यावर पण येऊ शकतं. म्हणून हे पाकिस्तान आहे ना, ते पाकिस्तानला अतिशय म्हणजे त्यांना पाकड्यांना ते मारून टाकायचं, आपल्या देशात ठेवायचं पण नाही. आणि अतिशय भ्याड त्यांनी केलेलं आहे. पाकिस्तान हा नाही नाश झाला पाहिजे माझ्या मते तर. अतिशय द्वाड हे केलेलं आहे त्यांनी, चांगलं नाही केलेलं आहे. त्यांना आपल्या इकडे भारतात स्थान नाही पाहिजे.
दिलाय जबाब, दिला त्यांना,
आपला भारत स्वतंत्र आहे आणि स्वतंत्रच राहिला पाहिजे. इकडे पाकिस्तान हा दिलाच नाही पाहिजे.
करारा जबाब दिलाय त्यांना आज.
मग आज ते त्यांचं सौभाग्य गेलं, उद्या आमचं झालं तर काय होणार? सगळे आम्ही भारतीय एक वेळ पडली तर आम्ही म्हातारे असून पण त्याच्या सहवास घेणार. मी स्वतः जाईन, बलिदान देईन वेळ जर पडली तर आपल्या भारतासाठी.
नक्की इथे थांबा, परत इथेच थांबा, मी चालू ठेवते, रेकॉर्ड करा.
मी स्वतः पुढे जाऊन त्यांच्यावर जेवढी मला माझी सहनशक्ती असेल तेवढी मी जीवदान बलिदान देईन वेळ पडली तर आपल्या भारतीय नागरिकासाठी.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने देखील जशास तसं उत्तर दिलेलं आहे.
आल्या मग.
ठीक, ज्या ठिकाणी खरं तर हल्ला करण्यापूर्वी कट रचला जात होता त्याच ठिकाणी पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवरती भारतने जो आहे तो हल्ला केलेला आहे आणि आज देशभरामध्ये एक वेगळीच प्रतिक्रिया जी आहे ती उमटताना पाहायला मिळत आहे. खरं तर पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता, आतंकवादी हल्ला झालेला होता, त्या हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील 3 नागरिकांचा मृत्यू झालेला होता आणि त्यांचे पोस्टर आपण या ठिकाणी बघू शकतो. हेमंत जोशी, संजय लेले, त्याचसोबत अतुल मोने हे डोंबिवलीतील याच परिसरामध्ये वास्तव्यास होते. आणि ही जी माझ्या मागे तुम्ही जी बघू शकता ही इमारत, या ठिकाणी हेमंत जोशी जे आहेत ते राहायला होते आणि त्याच्या समोरच हा मोठा परिसर आहे, मोठा गार्डन आहे आणि अंत्यदर्शनासाठी या तिघांचाही मृतदेह या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि तिथे सध्या आपण उपस्थित आहोत, ज्या आता ज्यावेळी भारताने जशास तसं उत्तर दिलेलं आहे त्यानंतर इथे राहणाऱ्या नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत डोंबिवलीकर जोडले गेलेले आहेत. काकी, भारताने उत्तर दिलेलं आहे, खरं तर काय सांगाल?
आपल्या हो बरोबर आहे, उत्तर दिलेलं आहे ते बरोबर आहे आणि त्याच्या मागे सगळे आपले भारतीय उभे राहिले पाहिजे आणि त्या पाकड्यांना नाहीसं करून टाकलं पाहिजे. आणि मुख्य आधी जे आहेत ना मुसलमान, त्याच्याकडून भाजीपाला आपण काही घेतलं नाही पाहिजे. खरं सांगते, भाजीपाला आपण घेतो ना ते पण त्यांच्याकडून घ्यायचे, काहीच नाही घ्यायचं. अतिशय दुर्घटना झालेली आहे, वाईट झालेली आहे. किती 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 काय त्याने ते पहलगाममध्ये त्रास दिलेला आहे.
नक्कीच
नक्कीच. आणि जेवढे मारले आहेत त्यांची नावं पण सगळ्यांची डिक्लेअर केलेली नाही आहेत. त्याच्यातली थोडीशी आहेत, थोडीशी गेलेली पण आहेत.
नक्कीच नक्कीच काकी.
हां, सगळ्यांना
तर ऑपरेशन सिंदूर भारत सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे आणि दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरती हा जो हल्ला आहे तो भारत सरकारने भारताने केलेला आहे. आपल्यासोबत डोंबिवलीकर अजून जोडले गेलेत. काका, काय सांगाल, भारताने मोठा हल्ला केलेला आहे पाकिस्तानवरती, आज एक भारतीय नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया?
जे काही भ्याड कृत्य झालेलं आहे त्याला जसंच तसं उत्तर दिलंच पाहिजे. काही झालं ते आपण उद्या जर वेळ पडली तर Dombivali सगळे एकत्र होतील आणि तिकडे जायला आपला बलिदान करायला तयार तयार आहेत, अशी प्रतिक्रिया सगळ्यांकडून व्यक्त होत आहे. आणि पाकिस्तानी नावच मिटवलं पाहिजे, कारण कधीही न संपणारे कृत्य आहे आणि हे पुढील 100 वर्षामध्ये कोणीही विसरणार नाही आहे. त्यामुळे अशाला आपण
हे आमचे लीडर आहेत.
त्यांना उत्तर हे आपण देणं भागच आहे. संपूर्ण भारत देश त्यांच्या मागे उभा आहे, आपल्या भारतीय लोकांच्या मागे उभा आहे. आणि हे पाकिस्तान हे जोपर्यंत एक थांबवत नाही तोपर्यंत भारत त्याला उत्तर देत राहणार आणि संपवून टाकणार आहे त्यांना.
नक्कीच ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलेला आहे. खरं तर ऑपरेशनचं हे नाव ऐकूनच काही जण भावूक झालेत, तर यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, अतिशय योग्य समर्पक असं हे नाव दिलेलं आहे आणि ज्या प्रकारे बदला घेतला गेलेला आहे तो अपेक्षितच होता. वास्तविक आम्ही या डोंबिवलीतले नागरिक, हा जो एरिया आहे भागशाळा मैदान, इथले आम्ही सगळे रहिवासी आहे आणि हे मोने, लेले आणि जोशी हे तिघे आमचे खास परिचित होते.
जोशी.
या भागशाळा मैदानामध्ये रोज आम्ही सकाळी फिरायला येताना आम्हाला जॉगिंग ट्रॅकवरती नेहमी त्यांची भेट व्हायची आणि आज आम्हाला ज्या प्रसंगातून जावं लागलं आठवड्याभरामध्ये, याची आम्ही ह्या क्षणाची उत्सुकतेने वाट बघत होतो की भारत याचा कधी बदला घेतो आणि तो योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने घेतला. याबद्दल आम्ही खरोखर भारत सरकारचे धन्यवाद, आभारी आहोत.
नक्कीच ज्या प्रकारे यांनी आता प्रतिक्रिया दिली की या क्षणाची प्रत्येक भारतीयाला उत्सुकता होती, खरं तर सगळेजण वाट बघत होते, आज तो क्षण आलेला आहे, आज तो दिवस आलेला आहे. 9 ठिकाणी आपण त्यांच्यावरती हल्ले केले आहेत, काय सांगाल?
ही खरोखरीच चांगली आणि आम्ही आतुरतेने ह्या क्षणाची वाट पाहत होतो आणि भारत सरकारने योग्य ते पाऊल उचललेले आहे, त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच अशाच प्रकारे उत्तर दिलं पाहिजे जेणेकरून कोणाचीही नजर भारताकडे येणार नाही.
हो, नक्कीच अशाच प्रकारचे होऊस तर न थांबता त्यांनी योग्य ते लगेच प्रतिक्रिया केली पाहिजे, हे केले पाहिजे.
नक्कीच तुम्ही काय सांगाल?
योग्य म्हणजे भारत सरकारने जे काही निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे. आतापर्यंतचे जे काही राजकारणी होते यांच्या चुकीमुळे हे आजची घडी आलेली होती, पण आता पुढे व्यवस्थित होईल, कारण राजकारण आता जरा बदललेलं आहे आणि त्या दृष्टीनं सरकारनं जे काही निर्णय घेतलेला आहे तो योग्य घेतलेला आहे.
नक्कीच तुम्हाला माहिती असेल की भारत सरकारने operation sindoor राबवून पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे. पहलगाममध्ये जो हल्ला झालेला होता त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम आता करण्यात आलंय.
खूप चांगला निर्णय आहे आणि त्यांच्या नाड्या अशाच प्रकारे आवळल्या. कारण काय होतं की आपण पाकिस्तानवरती अनेक वेळा अटॅक केले, युद्ध झाली त्यांच्या चुकींमुळे, पण त्या प्रत्येक वेळीसुद्धा इतका धडा शिकून त्यांच्यामध्ये कोणताही मानसिकतेमध्ये बदल झाला नाही. आणि <clears throat> आत्ताचा जो निर्णय आहे अशा प्रकारचा, म्हणजे त्यांचं पाणी बंद करणं, हा जो कधी आत्तापर्यंत घडला नव्हता, हा नवीन एक प्रयोग नाही, हा त्यांना अद्दल जी आहे आणि त्याची अशी घडली जाईल की तिथल्या प्रत्येकाला ते भोगावं लागेल. पाकिस्तान ज्याच्या जे अतिरेकी तयार केले तिथून ते जे तिथून केले जातात अतिरेकी, या सगळ्यांचं निष्पात होईल या गोष्टीमुळे. आणि युद्धामध्ये तर आपण प्रत्येक वेळी जिंकतोच, त्यामुळे
आज आनंद होतोय ज्या प्रकारे बातमी ऐकून.
खूप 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 आनंद होतोय. आणि सगळे नागरिक म्हणून आमचे पूर्ण या गोष्टीला म्हणजे पाठिंबा आहे नागरिक म्हणून.
तर नक्कीच आज ज्या प्रकारे भारताकडनं पाकिस्तानवरती हल्ला करण्यात आलेला आहे, ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये भारताचे पर्यटक हे मारले गेले होते आतंकवादी हल्ल्यामध्ये, तर त्याला ज्या प्रकारे आज भारताने उत्तर दिलेलं आहे, ही बातमी ऐकून याबाबतची माहिती ऐकल्यानंतर खरं तर खूप आनंद झाला आणि अशाच प्रकारे जशास तसं उत्तर हे विरोधकांना दिलंच पाहिजे अशी भावना आता प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये जी आहे ती निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह सीमा आढे, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.